पुस्तकांच्या पानातून थेट तुमच्यापर्यंत आज मी जे पुस्तक आणलं आहे त्या पुस्तकाचं नाव आहे MyLifeInFull. हे जे पुस्तक आहे इंद्रा_नूयी यांचं आहे. इंद्रा_नूयी या PepsiCoच्या CEO होत्या. आणखीन या भारतातल्या पहिल्या महिला ज्या USA मध्ये आल्या आणि एवढ्या मोठ्या कंपनीच्या CEO झाल्या. त्यामुळे मला ह्या पुस्तकामध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता. ते ह्या पुस्तकामध्ये म्हणतात की त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण तो होता जेव्हा भारताचे पंतप्रधान डॉक्टर ManmohanSingh हे USA मध्ये आले होते. आणखीन BarackObama हे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते त्यावेळेला. त्यांनी इंद्रा_नूयी यांची ओळख करून दिली की ह्या PepsiCoच्या CEO, आणि त्यांना बघून डॉक्टर ManmohanSingh यांना इतका आनंद झाला आणि ते आनंदाने म्हणाले की अरे, ही तर आमच्यातलीच एक आहे. आणि तेवढ्याच आनंदाने BarackObama म्हणाले की ही आमच्यातली सुद्धा एक आहे. आणखी त्या क्षणी इंद्रा_नूयी यांना इतका आनंद झाला की दोन देशातले पंतप्रधान आपलं कौतुक करतात आहेत. अर्थात त्या कौतुकाबरोबर त्यांना हे सुद्धा कळलं की आपल्यावर आता खूप जबाबदारी, मोठी जबाबदारी येऊन पडली आहे, कारण आपल्या दोन देशांच्या पंतप्रधानांनी आपलं कौतुक केलं आहे. आणि म्हणून सुद्धा मला असं वाटतं की त्या जेव्हा CEO होत्या त्यावेळेला त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केला की ह्या कंपनीचं प्रॉफिटेबल ही कंपनी राहील, आणखीन ह्या एकंदरीत त्या CEO म्हणून सक्सेसफुल राहतील. ह्या पुस्तकामध्ये मला एक खूप जाणवलं की त्यांनी आपल्या बालपणावर खूप भर दिलाय आणि मला असं वाटलं की त्यांनी बालपणाचं जास्त लिहिण्यापेक्षा त्यांनी समजा त्यांचे PepsiCoचे एक्सपिरियन्स ॲज अ CEO जास्त लिहिले असते तर हे पुस्तक नक्कीच जास्त इंटरेस्टिंग झालं असतं असं मला खूप मनापासून वाटलं. अर्थात त्यांचं बालपण खूप चांगलं गेलं होतं, त्यामुळे बहुतेक त्यांच्याकडे लिहिण्यासारखं पण खूप होतं बालपणाविषयी, पण त्यांचं पुढचं आयुष्य सुद्धा तेवढंच चांगलं गेलं होतं. तर इंद्रा_नूयी या जरी CEO असतील तरी त्या एक स्त्री होत्या आणि एका स्त्रीची समस्या तुम्ही कोणत्या पण देशात जा, कुठेही असाल तरी सारख्याच असतात. हे पुस्तक वाचून परत एकदा जाणवलं. या पुस्तकामध्ये त्यांनी बऱ्याचदा लिहिलंय की त्यांची जेव्हा ते जॉब करायचे CEOच्या, तेव्हा त्यांच्या मनाची परिस्थिती अशी होती, एक गिल्ट होता की आपण घरी मुलांना सोडून येतो आहोत, त्यांच्याकडे नीट लक्ष देता येत नाहीये, त्यांचे बरेचसे प्रोग्राम्स आपण बघू शकत नाहीये, जाऊन बघू शकत नाही आहोत. तर ते त्यांना गिल्ट कायम राहिलं. आणखीन ते आपल्या लाईफ पार्टनरला ह्याचं क्रेडिट खूप देतात की त्यांनी आपल्या मुलांची जबाबदारी घेतली, आणखीन इंद्रा_नूयी ह्या चांगल्या पद्धतीने CEOचा सगळी कामगिरी बजावू शकल्या. तर ह्या पुस्तकामध्ये त्यांनी खूपदा लिहिलंय असं की त्यांचा गिल्ट विषयी खूपदा लिहिलंय.
एक उदाहरण मला त्यांच्या जेव्हा त्या अमेरिकेत आल्या, बऱ्याच अडचणी नेहमीप्रमाणे सगळ्यांनाच अडचणीतून जावं लागतं, तसं ह्यांना सुद्धा जेव्हा पहिल्यांदा आल्या त्यावेळेला त्यांना बऱ्याच अडचणीतून जावं लागलं. त्याच्यातली एक तुम्हाला मला शेअर करावीशी वाटते एक गोष्ट, ते म्हणजे त्यांचा जेव्हा पहिल्यांदा जॉब इंटरव्ह्यू होता तेव्हा त्यांच्याकडे अर्थात एवढे पैसे नव्हते, एक अप्रोप्रिएट ड्रेस सुद्धा नव्हता इंटरव्ह्यूसाठी, परंतु त्यांनी जो ड्रेस होता तो घातला, आणखीन त्या इंटरव्ह्यूला गेल्या. तर इंटरव्ह्यूला जेव्हा त्या गेल्या तेव्हा त्यांना अर्थात पहिला इंटरव्ह्यू होता आणि त्यांना तो जॉब नाही मिळाला. तेव्हा त्यांना असं वाटलं की अरे मला इथे जॉब मिळणं शक्यच नाही, कारण एकतर माझा ड्रेस अप्रोप्रिएट नव्हता, लँग्वेज वेगळी, म्हणजे उच्चार वेगळे, जरी इंग्लिश येत असेल तरी सुद्धा USAचे उच्चार आणखीन भारतातले उच्चार आणि त्या काळी तर भाषा वेगळी, लँग्वेज चा उच्चार वेगळे, रंग वर्ण वेगळा, सगळंच वेगळं. तर त्यामुळे मला ह्या कंट्रीमध्ये काही जॉब मिळणार नाही, अशा त्या इतक्या फ्रस्ट्रेट झाल्या होत्या. तर त्या आपल्या काउन्सिलरकडे गेल्या आणि काउन्सिलरना त्यांनी हे सगळं सांगितलं. तर त्या काउन्सिलर त्यांनी इतका छान सल्ला दिला की ते म्हणाले, पुढचा जेव्हा तू इंटरव्ह्यू देशील तेव्हा तू हे कल्चर आणखीन हा सगळा फरक विसर आणि फक्त इंटरव्ह्यूला जा अँड do your best. आणि त्यांनी लिटरली तसंच केलं. जेव्हा त्यांचा दुसरा इंटरव्ह्यू होता त्यावेळेला त्यांनी चक्क भारतीय साडी नेसली आणि त्या इंटरव्ह्यूला गेला आणि त्यांना तो जॉब मिळाला. तर हे मला त्यांचं एक्झाम्पल जे पुस्तकात होतं ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि त्यांनी त्या जॉबमध्ये त्या म्हणतात की त्यांनी बऱ्याचदा साड्या घातल्या, कारण त्यांच्याकडे भरपूर साड्या होत्या, आणखीन दुसरे कपडे, अमेरिकन कपडे घेण्याला खूप पैसे नव्हते. त्याच्यानंतर त्या जेव्हा CEO झाल्या तेव्हा त्यांचं एक तत्व त्यांनी स्वतः पुढे ठेवलं होतं की परफॉर्मन्स विथ पर्पज, म्हणजे व्यवसायासोबत समाजाची सुद्धा जबाबदारी घ्यायला पाहिजे. म्हणजे नुसतं प्रॉफिट किंवा नुसतं नफ्याकडे न बघता आपण पर्यावरणासाठी काय करतो आहोत किंवा एम्प्लॉईजसाठी काय करतो आहोत, हेल्थसाठी काय करतो आहोत, याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, असं त्यांचं एक त्यांनी स्वतःपुढे तत्व ठेवलं होतं. आणि त्यावर त्यांनी PepsiCoमध्ये जेव्हा त्या CEO झाल्या त्यावेळेला त्यांनी काम पण भरपूर केलं. जसं तुम्ही म्हणाल प्रोडक्शनमध्ये काय काम केलं, पर्यावरणासाठी काय केलं, तर त्यांनी PepsiCoचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचं बरंचसं पॅकेजिंग हे रिसायकलिंगवालं पॅकेजिंग तयार केलं. त्याच्यानंतर त्यांनी हेल्थसाठी त्यांनी बरेचसे जे PepsiCoचे स्नॅक्स आहेत ते सुद्धा हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केला. आणखीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये त्यांनी पाणी वापरलं जायचं, तो पाण्याचा वापर कमी कसा होईल त्याच्याकडे सुद्धा त्यांनी भरपूर लक्ष दिलं. एम्प्लॉईजसाठी म्हणाल तर एम्प्लॉईजसाठी त्यांनी भरपूर पॉलिसीज चेंज केल्या. एक स्त्री म्हणून त्यांना जे जाणवलं होतं, जेव्हा तो त्यांचा कठीण पिरियड होता त्याच्यामध्ये त्यांना जे स्त्रीचे प्रॉब्लेम जाणवले त्यानुसार त्यांनी मॅटर्निटी पॉलिसीज चेंज केल्या. तसंच सगळ्या एम्प्लॉईजना कामाची फ्लेक्झिबिलिटी दिली की कमी तास करू शकता, घरून करू शकता, पण फक्त मला जे तुमच्याकडनं मी जे अपेक्षित करते तेवढं तुम्ही मला द्या, हा त्यांचा एक नियम होता. अशा तऱ्हेने त्यांनी PepsiCoमध्ये सुद्धा खूप चेंजेस आणले, चांगले चांगले चेंजेस आणले. मला आणखीन एक शेवटचं त्यांनी जे लिहिलं आहे ते मला अतिशय आवडलं आणि ते म्हणजे त्यांनी असं लिहिलंय की आपली मुळं, आपले संस्कार, आपण जिकडनं आलो आहोत, ज्या देशामधून आलो आहोत ते संस्कार, कल्चर हे तुम्ही कधीही विसरायला नको. तुम्ही भले कितीही मोठ्या पोस्टवर जा, कुठेही जा, पण तरी हे तुमचे तुम्ही मुळं घट्ट धरून ठेवायला पाहिजे. तेव्हाच तुमच्या पंखामध्ये बळ येतं आणि तुम्ही उंच भरारी घेऊ शकता. आणि ते नुसतं असं म्हणाल्या नाही, तर जेव्हा जेव्हा तुम्ही पुस्तक वाचाल तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेला जाणवेल की ते त्यांची संस्कृती ह्या विसरल्या नाहीयेत. आणखीन त्यामुळे अर्थात जसं त्या म्हणाल्या तसं त्यांच्या पंखात बळ असून त्यांनी डेफिनेटली उंच भरारी नक्कीच घेतली. तर अशा तऱ्हेने मला हे पुस्तक खूप आवडलं. तुम्ही जर वाचलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला काय आवडलं ह्या पुस्तकामधलं, आणि वाचलं नसेल पण हा एपिसोड आवडला असेल तर तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा आणि वाचल्यानंतर मला कळवाल की तुम्हाला या पुस्तकात काय आवडलं.